थंडीमध्ये वन पॉट मील म्हणजे dalkhichadi. चला तर मग तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे हॉटेलसारखी जबरदस्त टेस्ट असणारी dalkhichadi. एकदा खाल्ली तर महिनाभर तरी किमान जिभेवरची टेस्ट जाणार नाही अशी ही रुचकर अशी आपली खिचडी आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe Marathi. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी कुकरमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या घालून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या ज्या घरी भाज्या अवेलेबल असेल त्या त्या तुम्ही याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. भाज्या घातल्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ घालायचं आहे. व्यवस्थित सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. इथे आपण एका पातेल्यामध्ये 1 कप मूग डाळ, 1 कप तांदूळ आणि 2 चमचे उडीद डाळ हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते तांदूळ आणि डाळ याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आपण ज्या क्वांटिटीमध्ये तांदूळ घेतलेले होते त्याच क्वांटिटीमध्ये आपण इथे डाळही वापरलेली आहे. तांदूळ कुकरमध्ये काढून घेतल्यानंतर पातेल्याला थोडेफार चिकटलेले असतात, त्याच पातेल्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि पातेलं खंगून असं कुकरमध्ये पाणी ओतून घेणार आहोत. ते सुरुवातीला मी कुकरमध्ये 4 ते 4.5 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरला भात लावताना पाण्याचं प्रमाण जेमतेम ठेवायचं, नाही तर शिट्टीतून सगळं पाणी बाहेर येऊन आपला कुकर आणि गॅस दोन्ही खराब होतं. कुकरच्या मी मीडियम फ्लेमवरती 4 शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या. इथे बघू शकता भात आपला कसा मऊसूद शिजलेला आहे. आपण इथे दुसऱ्या पॅनमध्ये तडका देऊन घेणार आहोत. पॅनमध्ये तूप घालून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालायचं आहे, 2 तमालपत्र, भरपूर सारा कढीपत्ता आणि भरपूर असा म्हणजे 8 ते 9 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर का तूप कमी वाटत असेल तुम्ही आणखी 1 चमचा तूप ॲड करू शकता. इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, तो कांदा व्यवस्थित असा गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर आपण भरपूर अशी कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करणार आहोत. कोथिंबीरही छान मस्तपैकी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कुकरमध्ये जो भात शिजवलेला होता त्या भातामध्ये ही फोडणी घालून घेणार आहोत. भातामध्ये फोडणी घातल्यानंतर आपण त्याच पॅनमध्ये 1-2 वाटी पाणी गरम करून पुन्हा याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं आपल्याला भात मिक्स करून घ्यायचा आहे. आपण जी 2 चमचे तूर डाळ घातलेली आहे त्यांनी काय होतं ना, भाताला थिकनेस खूप छान येतो आणि टेस्ट तर छान लागतेच लागते. इथे व्यवस्थित असा आपला भात मिक्स करून घ्यायचा आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मला थोडंसं पाणी कमी वाटतंय, पुन्हा मी 1 वाटी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी घालायचं आहे. भात व्यवस्थित मिक्स होण्यासाठी काय करायचं, गोल डिरेक्शनमध्ये याला फिरवत राहायचं. मस्तपैकी भात आपला मिक्स होऊन जातो. त्यानंतर पुन्हा मी अर्धी वाटी गरम पाणी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं भात हलवून घ्यायचा आहे इथं. त्यानंतर भात रटरट आवाज येईपर्यंत 1 ते 2 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. इथे मला 8 ते 8.5 वाट्या पाणी लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. इथे गरमागरम आपली dalkhichadi तयार आहे. खिचडी बनवताना पाणी तर भरपूर लागतंच, पण त्यासोबत आपण तूपही भरपूर वापरायचं आहे, त्यामुळे खिचडीची टेस्ट ही अप्रतिम लागते. गरमागरम खिचडी त्यासोबत तूप आणि पापड असेल तर हा हा.